नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बदलापूरच्या शाळेत चिमुरडीवर बलात्कार, नराधमास दोन तासात अटक, शाळेचे कर्मचारीही निलंबित, संस्था चालकावर कारवाई करण्याचे शिंदे फडणवीसांचे निर्देश. बदलापूर प्रकरण, जमावावर पोलिसांचा लाठीमार, आंदोलकांना रेल्वे रुळावरून हटवले, तीन पोलीस मुख्याध्यापकांसह शाळेचे कर्मचारी निलंबित. बदलापूर घटनेनंतर सरकार संकटात, आंदोलक आक्रमक, पवित्रा सोडायला तयार नसल्याने अखेर मंत्री महाजन रेल्वे स्थानकावर. ठाकरे माजी मुख्यमंत्री, त्यांनी अशा घटनांमध्ये राजकारण करायला नको. बदलापूर घटनेबाबत महिला पोलीस I P S अधिकाऱ्यांकडून चौकशी, फडणवीसांची घोषणा. राज ठाकरे यांचे थेट गृह विभागावर प्रश्नचिन्ह, घडलेली घटना ही धक्कादायक आणि संताप आणणारी. बदलापूरची घटना दुर्दैवी, हरभजन सिंग यांनीही व्यक्त केला संताप, अशा मानसिकतेच्या लोकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी. राज्यसभेच्या एका जागेसाठी भाजपाकडून उमेदवार जाहीर, दुसरी जागा अजित पवारांसाठी सोडली, बीजेपीचे मिशन कोकण अधोरेखित. देवेंद्र फडणवीस यांचा मध्यरात्री दिल्ली दौरा, अमित शहांची भेट, महायुतीमधील वादामुळे दौऱ्यातील चर्चेबाबत उत्सुकता. आणि राज्यसभा विधान परिषदेत देखील एस सी एस टी आरक्षण शक्य, भाजपाची तयारी, केरळात होणाऱ्या संघाच्या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता शक्यता. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या पीक विमा, पीक कर्ज, शासकीय अनुदान, पंतप्रधान सन्मान निधी तसेच राज्य सरकारच्या नमो किसान योजना आदी विविध शेतींच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी, ई के वाय सी जाचक अट रद्द करण्यात यावी. ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नसणे, खेड्यापाड्यात मोबाईलला रेंज नसणे, नोंदणीचे संकेतस्थळ सुरळीत चालत नसणे, वारंवार सर्व्हर डाऊन होणे, त्यामुळे नोंदणी प्रक्रिया पूर्ण न होणे आणि मुख्य म्हणजे शेतकऱ्यांना स्वतःच्या मोबाईलवर ई पीक पाहणी नोंद करणे जमत नाही, या विविध अडचणी असून ई पीक पाहणीच्या जाचक अटींमुळे सन दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामातील निम्म्यापेक्षा जास्त कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी अनुदानास अपात्र ठरले आहेत. तर काही ठिकाणी ई पीक पाहणी करूनही सात बारावर नोंद होत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यामुळे ई पीक पाहणी अट रद्द करून सात बारा उताराप्रमाणे शेतकऱ्यांना सरसकट अनुदान देण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवार रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री तथा पालकमंत्री बीड धनंजय मुंडे यांना निवेदने देण्यात आली.
आदर्श ग्राम पंचायत कोल्हेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला व यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम आदर्श ग्रामपंचायत कोल्हेवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिसाळ वस्ती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डांगे वस्ती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच शहीद जवान उमेश मिसाळ स्मारक इत्यादी ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. ध्वजारोहणानंतर हर घर तिरंगा घर घर तिरंगा या शासनाच्या उपक्रमानुसार गावामध्ये सर्व शाळेच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये गावातील विद्यार्थी, ग्रामस्थ, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामपंचायत पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शेवटी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिंदे सर यांनी केले तर समारोप डोईफोडे सर यांनी केला. आता बातमी परभणीची. परभणी महानगरपालिकेच्या यांत्रिकी विभागाच्या अभियंत्यांनी मंगळवारी सायंकाळी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे धर्मापुरी जलशुद्धीकरण केंद्रावर बांधल्या जाणाऱ्या ऐंशी लक्ष लिटरचा एस यू एम पी हा जुन्या एस यू एम पीला जोडण्यात येणार असल्याने येलदरी धरणातून परभणी शहराला करण्यात येणारा पाणी पुरवठा हा दिनांक बावीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान बंद राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी याची नोंद घ्यावी व महापालिकेस सहकार्य करावे असे आवाहन यांत्रिकी विभागाच्या अभियंत्यांनी केले आहे. दरम्यान हे काम पूर्ण झाल्यानंतर परभणी शहरवासियांना दर दोन दिवसांनी पाणी पुरवठा करता येईल, तसेच महानगरपालिकेच्या विद्युत देयकांमध्ये सुद्धा बचत होईल अशी माहितीही देण्यात आली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. अहमदनगर बीड परळी रेल्वेचे काम प्रगतीपथावर असून रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एका चोवीस वर्षीय तरुणाचा रेल्वे पुलाच्या बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला. बीड तालुक्यातील गोरक्षनाथ टेकडी येथे नारळी सप्ताहानिमित्त हजारो भाविक भक्त गोरक्षनाथ टेकडीकडे दर्शनासाठी येत आहेत. वाकनाथपूर येथील शिवराज अशोक खाकरे वय चोवीस वर्ष हा तरुण दिनांक अठरा ऑगस्ट रोजी त्याच्या पत्नीसह गोरक्षनाथ टेकडीवर सप्ताह असल्याने दर्शनासाठी गेला होता. परळी बीड अहमदनगर या रेल्वे मार्गाच्या कामातील एका पुलाचे बांधकाम सुरू असल्याने पंचवीस ते तीस फूट खड्डा खोदलेला आहे. रात्री दहा वाजण्याच्या सुमारास मोटारसायकलवर याच पुलावरून अशोक खाकरे हा पत्नीसोबत परत जात असताना खड्ड्याचा अंदाज न आल्याने पत्नीसह तो पंचवीस ते तीस फूट खोल खड्ड्यात कोसळून त्याचा जागीच मृत्यू झाला. पत्नी बाजूला पडल्याने गंभीररित्या जखमी झाली असून तिच्यावर देखील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
रेल्वे प्रशासनाने ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी दिशादर्शक फलक लावणे आवश्यक आहे. रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे या तरुणाचा बळी गेला. रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी मयत तरुणाच्या नातेवाईकांनी केली आहे. बीडचे तत्कालीन कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांची दौंड येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात प्राचार्यपदी बदली झाल्याने त्यांना मातृभूमी प्रतिष्ठान बीड व बीड जिल्हा सामाजिक कार्यकर्ता संघटनेच्या वतीने दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सन्मानपत्र, शाल व हार देऊन प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे यांनी सदिच्छा निरोप दिला. यावेळी डॉक्टर संजय तांदळे, डॉक्टर शेख एजाज, प्रसिद्ध गायक एम एम शेख आणि शेख नफीस यांचीही प्रमुख उपस्थिती होती. आदर्श माध्यमिक विद्यालय खालापुरी, तालुका शिरूर, जिल्हा बीड येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. यावेळी राखी बांधते हातात, माया पेरते मनात, भावाच्या सुखासाठी बहीण राबते उन्हात, किती येऊ दे संकटे तरी धरते मायेची सावली, आईच्या नंतर जगात फक्त बहीणच असते, बहीण मोठी असेल तर आईच्या मायेने काळजी करते आणि लहान असेल तर एक भाऊ तिला फुलपाखरासारखे जपतो, असेही बहीण भावाचे नाते खूपच विलोभनीय आहे. जगातील सर्व नात्यांमध्ये तुम्हाला स्वार्थ आढळून येईल, परंतु बहीण भावाचे हे सुंदर नाते निस्वार्थ असते. या शब्दात शाळेचे मुख्याध्यापक सोनसळे बीबी यांनी मुलांना रक्षाबंधनाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी Dalvi madam, Kukate sir, Neharkar sir यांनीही मुलांना रक्षाबंधनाचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाला कंठाळे दादासाहेब, भोसले, गंगणे, चव्हाण, पाखरे आदी शिक्षक व युवराज भैया तसेच Jagtap madam, Jaybhaye madam, Dalvi madam यांचीही उपस्थिती होती. बागडे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले तर सर्वांच्या सहकार्यातून कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.